विरोधकांवर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचा हल्ला बोल योजनांच्या माध्यमातून गरीबांना दिला आधार माजी आदिवासी विकास मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज नंदुरबार मध्ये झालेल्या कार्यक्रमात विरोधकांवर तीव्र शब्दात निशाणा साधलाय आमच्या विरोधकांना फक्त हिसकावणे तक्रारी करणे व योजना बंद पाडणे एवढेच काम ठाऊक का आहे आम्ही मात्र योजनांच्या माध्यमातून लोकांपर्यंत थेट मदत पोहोचवतो असे ते म्हणाले कार्यक्रमात कामगारांना अत्यावश्यक सुरक्षा संच पेट्यांचे वाटप करण्यात आले या उपक्रमात जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांचीही उपस्थिती होती महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून हे वाटप करण्यात आले डॉक्टर गावित यांची महत्वपूर्ण विधान आहे मी राजकारणात येताच दुर्लक्षित घटकांसाठी योजनांची सुरुवात केली सोळा हजार सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार दिला संजय गांधी निराधार योजना गाय वाटप कुक्कुटपालन भांडे वाटप उज्ज्वला गॅस योजना यासारख्या योजनांचा लाभ हजारो लोकांना मिळवून दिला डॉक्टर हिना गावी यांनी साठ हजारहून अधिक लोकांना घरकुल योजनेतून घरे मिळवून दिली उज्ज्वला योजनेतून दोन लाख महिलांना गॅस कनेक्शन दिले गेले यावेळी डॉक्टर गावित यांनी प्रश्न उपस्थित केला की आमच्या आधीपासून राजकारणात असलेले विरोधक असे लोककल्याणाचे काम का करू शकले नाहीत आमच्या सारखा लाभ मिळवून देणारा नेता दाखवून द्या डॉक्टर सुप्रिया गावित यांनी ही उपस्थित कामगारांना शासकीय योजनांची माहिती देऊन प्रबोधन केले कार्यक्रमाला शेखर पाटील प्रवीण पाटील आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती मी राजकारणात यायच्या अगोदर कोणाला काही एक दमडा भेटायचा नाही भेटायचा का तुम्ही तुमच्या आजोबांना वडिलांना त्यांना विचारा तुम्हाला एक दमडा भेटत नव्हता आणि म्हणतात सरकार सरकारची योजना आहे त्यावेळी काय झोपले होते तुम्ही हे पुढारी जे सांगतात सरकारची योजना आहे हे पुढारी झोपले होते का का नाही दिल्या तुम्हाला सवलती मी आलो राजकारणामध्ये मी आल्यापासून तुम्हाला भेटायला लागल मी तुम्हाला आता सुप्रियताईने सांगितलं तुम्हाला सर्वात पहिले मी सुरू केलं निवडून आल्यानंतर संजय निराधार योजना त्याच्यामध्ये विधवा माया असतील भूमिहीन शेतमजूर असतील त्याच्यानंतर अपंग असतील अशा मी निवडून निवडून दिलं तुम्ही पंच्याण्णव साली मी सोळा हजार लोकांना पहिल्या वर्षातच पगार सुरू करून दिले सोळा हजार लोकांना आणि ते पगार सुरू केले यांना वाटू लागला आता हे सर्व गावी साहेबांच्या बरोबर जाणार पगार सुरू करून दिले म्हणून तुम्ही माझ्या बरोबर येणार आता तुम्हाला सुरू केलं यांना भीती वाटली यांनी सांगितलं त्यांची शेती आहे त्याचा पोरगा नोकरीला आहे असं करून अर्ज केले त्यांनी आणि तुम्हाला काही दिवस हे संजय निराधारची योजना बंद पाडण्यापेक्षा हळूहळू सुरू झाली त्याच्यानंतर शेतकऱ्यांना मी विहिरी विहिरी मंजूर करून दिल्या विहिरीसाठी पैसे मंजूर करून दिले ते मी यांनी त्यावेळेला तक्रार देऊन बंद पाडल्या यांनी बंद पाडण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही मला सांगा ना यांनी आधी एक, एक योजना दिली आदिवासींच्या योजना बंद पाडल्या शेतकऱ्यांच्या योजना बंद पाडल्या याच्याशिवाय काम धंदा उरलेला नाही मला सांगा एक योजना यांनी दिले या चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी एक योजना दिले सांगा मला किंवा या जिल्ह्यातला कुठला पुढारी आहे कुठला पुढारी आहे त्या पुढाऱ्याने एक तरी योजना तुम्हाला दिली का अरे सरकारच्या योजना तुम्ही इतके दिवस काय झोपा काढल्या का, का, का नाही दिल्या आणि आता म्हणतात सरकार देत आहे सरकार देत आहे पण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे माणिकला के गावित होते खासदार इतके वर्ष का आणून दिले दिल्लीहून हिनाताई खासदार झाली हिनाताईने घरकुल योजना तुमच्यासाठी आणले सुरुवातीला मोदी साहेबांनी जाहीर केलं की प्रत्येकाला घर देणार प्रत्येकाला घर देणार म्हणजे कोणाला दोन हजार अकरा साली जनगणनेमध्ये ज्यांनी सांगितलं होतं त्यांना घर देणार मग हिना आम्ही फिरत होतो लोक म्हणायचे आमचे नावच नाही आम्हाला भेटलेच नाही हिना ताईने पुन्हा लोकसभेमध्ये प्रश्न विचारला आमच्याकडे खूप लोक राहून गेलेले आहे घरकुलासाठी त्यावेळेला मोदी साहेबांनी सांगितलं उरलेले सर्व आहे त्यांचा सर्वे करू आणि सर्वे करून त्यांनाही घर देऊ आणि तुम्हाला त्या यादीला ड यादी म्हणून नाव सांगितलं आता हिनाताईने त्या दर यादीला मंजुरी मिळवून दिलेली आहे त्याची तुम्हाला घर मंजूर झाली आहे प्रत्येक गावामध्ये कुठे शंभर दोनशे चारशे पाचशे घर मंजूर झाली आहे आणि ती तुम्हाला मिळाली का हिनाताईने प्रयत्न केला माणिकरावने का प्रयत्न केला नाही हर घर मी दिली नावाची योजना हे जे केबल गावामध्ये टाकले ना ती योजना पण दिल्ली दिल्लीहून आणली ती देण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर गॅस वाटले वाटले की नाही गॅस भेटले की नाही तुम्हाला होय मुके झाले काय बोला ना की नाही मग बघा ना हिनाताईने नाही नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन लाख महिलांना गॅस दिले दोन लाख एवढे मोठ्या प्रमाणात देशामध्ये दे सर्वात जास्त गॅस वाटवणारी खासदार हिनाताई आता जल जीवन मिशनची योजना आणली हिनाताईने तर अशा पद्धतीच्या योजना तुम्हाला आणून पोहोचवण्याचं काम केलंय हिना ताईने म्हणा मी असेल सुप्रिया ताई असेल हे गावी परिवाराने हे काम केलंय या जिल्ह्यातल्या कुठल्या कोणी केलं नाही कुठल्या आमदाराने केलं नाही कुठल्या खासदारानं केलं नाही या जिल्ह्यातला हे काम आम्ही तुम्हाला द्यायचं करतो तर येऊन खोडा घालायचं काम करतात हे तोडून टाका हे फोडून टाका असं करा तसं करा जसं काय आपल्या बापाच लाईव्ह महाराष्ट्र